एक पंधरा दिवसापूर्वी कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये अमित शाह केंद्रीय गृहमंत्री यांनी आपल्याला आता कुबड्यांची गरज नाही महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं होतं. त्याच अमित शहानी महाराष्ट्रामध्ये इलेक्शनच्या अगोदर बोलताना असं सांगितलं होतं की दोन हजार एकोणतीसच्या तर अजित पवारांची ऑलरेडीच प्रतिमा ही भ्रष्टाचारी किंवा गैरव्यवहारी अशा प्रकारची म्हणून भाजपनंच केलेली होती. म्हणजे आपल्याला आठवत असेल तर तत्कालीन परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सिंचन घोटाळा त्यांच्यावर आरोप केलेला होता. त्यानंतर राज्य सहकारी बँकेचा पंचवीस हजार कोटीचा घोटाळा त्यांच्यावर आरोप झालेले होते. नमस्कार, मी Hanmant Mohite, Hanmant Mohite dot Sonhira या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्याला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बिहारच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रात काय परिणाम होणार याची चर्चा करणार आहोत. बिहारमध्ये आपण पाहिलं असेल ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये दोन तृतीयांश इतकं बहुमत महायुतीला मिळालं, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल आणि भाजप असेल, तर यांना खूप मोठं मॅन्डेट जनतेने दिलं. तशाच प्रकारचं एक मॅन्डेट हे बिहारमध्ये मिळालं. बिहारमध्ये जनता दल युनायटेड असेल नितीश कुमारांचं किंवा भाजप असेल आणि मग राम रामविलास पासवानांची जो मुलाची पार्टी आहे तर त्यांची पार्टी ह्यांना चांगलं मोठं बहुमत मिळालं आणि तिथं बिहारमध्ये एक स्थिर सरकार पुन्हा येत आहे. तर आता त्याच्यामध्ये बिहारमध्ये ज्या पद्धतीने भाजपनं बाजी मारली आणि नितीश कुमारांना थोडंसं बाजूला करून स्वतःच्या हातात सगळी कमान घेऊन ज्या पद्धतीनं महिलांना दहा हजार रुपयाचं एक अनुदान दिलं, तर त्या पद्धतीनं भाजपनं तिथं मुसंडी मारली. तर त्याचा परिणाम म्हणून भाजप भाजपचं जे कार्यकर्त्यांचा केडर असेल किंवा सगळे नेतृत्व असेल यांच्या सगळ्यांचा उत्साह तर दुणावलेला आहे आणि त्यामुळं त्याचा परिणाम कळत नकळत महाराष्ट्रात होईल. आपण जर बघितलं असेल तर भाजपनं त्यांचे जे पूर्ण जुने मित्रपक्ष होते, म्हणजे एक अकाली दल होता, एक शिवसेना होता आणि तिसरा होता जनता दल युनायटेड. आता जनता दल युनायटेडचे सुद्धा थोडंसं त्यांनी पंख कापलेलं आहे, ते तिथं स्वबळावर सत्ता मिळवण्याची क्षमता भाजपनं तिथं मिळवलेली आहे, म्हणजे सगळ्या छोट्या छोट्या गटांना घेऊन. आणि अकाली दलाला तर त्यांनी जवळजवळ गलित यात्रा केलेला आहे. इथं महाराष्ट्रामध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंची म्हणजे मूळची शिवसेना त्याने फोडून आता एकनाथ शिंदेची शिवसेना तयार केलेली आहे. तर त्यांच्याबरोबरच असलेले तिन्ही पक्ष त्यांनी आता वेगवेगळ्या प्रकारे त्यांचे पंख छाटलेले आहेत आपल्याला दिसते. तशाच पद्धतीने आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला पुढच्या काळामध्ये भाजपचा जो दुणावलेला उत्साह आहे त्याच्यामुळं इथले जे त्यांच्याबरोबरचे मित्रपक्ष आहेत त्यांच्या सगळ्यांच्या अडचणी वाढतील असे दिसतंय. आपल्याला जर माय आठवत असेल तर मागच्याच वेळेला एक पंधरा दिवसापूर्वी कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये अमित शाह केंद्रीय गृहमंत्री यांनी आपल्याला आता कुबड्यांची गरज नाही महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं होतं. त्याच अमित शहानी महाराष्ट्रामध्ये इलेक्शनच्या अगोदर बोलताना असं सांगितलं होतं की दोन हजार एकोणतीसच्या मध्ये आपण स्वबळावर निवडणूक लढवणार लढवणार आहोत, तर त्या दृष्टीनं आपण सगळी पावलं टाकतोय.
तर आत्ता आपण पाहिलं असेल तर आगामी ज्या नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या आणि महानगरपालिका निवडणूक आहेत त्याच्यामध्ये भाजप ही स्वबळाची आणि स्वतःच्या ताकदीची लिटमस टेस्ट घेण्याच्या तयारी करते. आणि आता या बिहारच्या इलेक्शनमुळं त्यांना आता निश्चितच त्यांचा उत्साह दुणावला असल्यामुळं ते आगामी काळामध्ये महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंचा शिवसेना असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी पक्ष असेल यांना टप्प्याटप्प्यानं यांचे पंख छाटण्याचे प्रयत्न करेल हे निश्चित आहे. आपण जर पाहिलं असेल तर अधिवेशनाच्या पहिल्या काळात आपण जर पाहिलं असेल तर धनंजय मुंडेंचं प्रकरण सगळ्यात पुढं तिथे तिथं आलं आणि त्यामध्ये सुरेश धस यांनी ते प्रकरण बाहेर काढलं आणि धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. तर धनंजय मुंडेंच्या रूपानं तिथं राष्ट्रवादीची ताकद जी आहे अजित पवारांची, ती ताकद बीड आणि मराठवाड्याच्या परिसरामध्ये भाजपनं कमी केली आणि तिथं सुरेश धसांचं एक नेतृत्व तिथं पर्याय उभं केलं. त्यानंतर आपण पाहिलं असेल तर एकनाथ शिंदेंच्या एका पाठोपाठ एका मंत्र्यांच्यावर आरोप झाले. मग आपण संजय शिरसाटांचे आरोप पाहिले, योगेश कदम यांच्यावर झालेले आरोप पाहिले, मग पैशाची बॅग असलेला आरोप त्यांच्या त्यांच्यावर झाला. त्यानंतर मग अर्जुन खोतकर ज्या समितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्या पी एकडे सुद्धा पैशाच्या बॅगा सापडल्या, त्यांच्यावर सुद्धा आरोप झाले. त्यानंतर गायकवाडात त्यांनी जो टॉवेलवर एका वेटरला मारहाण केली मंत्रालयामध्ये, तर तो आपल्याला प्रकार माहिती आहे. त्यानंतर एकनाथ शिंदेच्या सलग प्रकरण आली आणि त्यानंतर मग आपल्याला पाहायला मिळाले की आता अलीकडेच पार्थ पवारचं प्रकरण जे आहे ते पार्थ पवाराच्या जमिनीचं प्रकरण बाहेर निघालं. त्याच्यामध्ये सुद्धा अंजली दमानिया या अग्रेसर झालेल्या दिसत आहेत. म्हणजे ह्याच अंजली दमानिया धनंजय मुंडेच्या विरोधात सुद्धा अग्रेसर झालेल्या होत्या. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण जर डॉटची एक डॉट सगळे जोडले तर आपल्याला असं लक्षात येईल की भाजपची एक स्पेसिफिक रणनीती आहे आणि त्या रणनीतीमध्ये टप्प्याटप्प्याने आपण स्वबळावर जायचा त्यांचा प्लॅन आहे. तर त्याच्यामध्ये मग एकनाथ शिंदेची ताकद कमी करणं असेल किंवा मग अजित पवारांची ताकद कमी करणं, ह्या दोन गोष्टी आपल्याला दिसत आहेत. तर अजित पवारांची ऑलरेडीच प्रतिमा ही भ्रष्टाचारी किंवा गैरव्यवहारी अशा प्रकारची म्हणून भाजपनंच केलेली होती. म्हणजे आपल्याला आठवत असेल तर तत्कालीन परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सिंचन घोटाळा त्यांच्यावर आरोप केलेला होता. त्यानंतर राज्य सहकारी बँकेचा पंचवीस हजार कोटीचा घोटाळा त्यांच्यावर आरोप झालेले होते. तर त्या आरोपाची क्लीन चिट आणि त्याच्याबद्दलची जी कागदपत्र आहेत ती अजूनही प्रलंबित आहेत, त्याच्या अजून केसेस चालू आहेत. त्यानंतर जरंडेश्वर साखर कारखान्याच्या वरून त्यांच्यावर ईडीची चौकशी झाली, त्यांच्या घरातल्या सगळ्यांची ईडीची चौकशी झाली आपल्याला माहिती आहे. तर एकंदरीत अजित पवारांची जी भ्रष्ट इमेज आहे किंवा जी त्यांची गैरव्यवहाराचा प्रणित असलेला नेता असलेली इमेज आहे, ही इमेज ठेवण्यामध्ये भाजपचं हित आहे की जेणेकरून ते मांडलिकत्व किंवा अंकित आपल्यात राहतील. तर टप्प्याटप्प्यानं त्यांच्याशी नातं तोडण्याचं विचार भाजप करू शकतं. ज्या वेळेला त्यांना असं वाटेल की आता आपल्याला धर्मनिरपेक्ष आणि बाकीच्या मताची आवश्यकता नाही, त्यावेळेला मात्र हळूहळू टप्प्याटप्प्यानं पंख कापून अजित पवारांचे त्यांना बाजूला केलं जाईल. हीच गोष्ट एकनाथ शिंदेच्या बाबतीत आहे. एकनाथ शिंदेना ज्या वेळेला शिवसेनेचे पंख कापून एकनाथ शिंदेना ताकद देण्यात आली त्यावेळेला भाजपच्या मनामध्ये असा होता की हिंदुत्ववादी पक्ष भारतामध्ये दुसरा कुठलाही हिंदुत्व वाटेकरी हा आपल्या मतांमध्ये नको असं भाजपचं मत आहे. त्यामुळं एकनाथ शिंदेने सुद्धा ते किती वेळ आपल्याबरोबर घेतील हा सुद्धा प्रश्न आहे. तर टप्प्याने आपण जर पाहिलं तर आपण जर ठाण्यात बघितलं तर ठाण्यात संजय केळकर त्यांच्या विरोधात बोलतायत, एकनाथ शिंदेच्या विरोधात गणेश नाईक त्यांच्या विरोधात बोलतायत. त्यानंतर असे वेगवेगळे प्रकारचे आरोप सगळे मंत्रालयात होतात. त्यांचे ओएसडी नेम नेमताना देवेंद्र फडणवीस यांनी अनेक अडचणी आणल्या. रायगडचे पालकमंत्री पद नेमताना त्यांना अडचणी आणल्या. नाशिकचं पालकमंत्री पद एकनाथ शिंदेने दिलं नाही. एकनाथ शिंदेंना पाचशे कोटीच्या वरच्या नगररचनाच्या ज्या फायली आहेत त्या सगळ्या मुख्यमंत्र्यांकडे जातील असा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. तर या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर एकनाथ शिंदेची ताकद कमी करणं, त्यांची रसद कमी करणं हे भाजपला दिसतंय. आता त्याच्यामागे भाजपचं गणित काय आहे तर आपण जर पाहिलं तर गोवा असेल, मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, तर या सगळ्या शेजारच्या राज्यांमध्ये चाळीस ते पंचेचाळीस टक्के वोट बँक ही भाजपनं घेतलेलं आहे, तरच त्यांना स्वबळावर जाता येते. पण महाराष्ट्रात मात्र भाजपला ते शक्य झालेलं नाही. अठ्ठावीस टक्के वोट बँक ही भाजपची दोन हजार चौदा, एकोणीस आणि चोवीसच्या मध्ये राहिलेली आहे. त्यामुळे ही वोट बँक जर वाढायची असेल तर त्यांना आपल्या मित्रपक्षांच्या मतांवर डल्ला मारावा लागेल. तर त्यांना एकनाथ शिंदेची मतं आहेत ती साधारण अकरा ते बारा टक्के मतं आहेत आणि नऊ ते दहा टक्के मतं ही अजित पवारांची आहेत. तर त्यांना जर अठ्ठावीस टक्क्यावरनं चाळीस टक्क्यावर जायचं असेल तर त्यांना काँग्रेसमधले काही नेते फोडून त्यांची मतं किंवा त्यांच्याबरोबर येणारा मतात जनाधार हा पाहिजेच आहे. पण त्याच्याबरोबर एकनाथ शिंदेचा जो हिंदुत्ववादी किंवा विकासाचा जो जनाधार आहे त्यातला सुद्धा त्यांना मोठा वाटा हवा आहे. अजित पवारांच्या मधला सुद्धा जो विकासाचा वाटा, म्हणजे आता जे सांगतायत की आम्ही विकासासाठी गेलो तर त्या विकासावर जे मतदान आहे ते सुद्धा त्यांना हवा आहे. त्यामुळं हे जर त्यांना अठ्ठावीस टक्क्यावर चाळीस टक्क्यावर जायचं असेल आणि स्वबळावर सत्ता मिळवायची असेल तर या दोन्ही पक्षांना खिंडार पाडणं किंवा दोन्ही पक्षांचे पंख कापणे आणि त्यांना एक छोट्या पक्षात रूपांतर करण्याची गरज ही भाजपची आहे. त्यामुळं त्याची लिटमस टेस्ट ही आत्ताच्या ह्या इलेक्शनमध्ये होईल. त्यामुळं ह्या इलेक्शनमध्ये आपल्याला या स्थानिक स्वराज्य संस्था इलेक्शन आपल्याला लक्ष ठेवून राहावं लागेल.